विधिमंडळाकडे पाठवला अनालायसिस करायला, मग त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीला वेळ लागतोय, म्हणून या सगळ्या वेळ लागतोय असं वाटतंय का?
ते 2 दिवसात होईल असं मला त्यांच्या आत्ताच्या बोलण्यावरून वाटतंय, कारण त्यांनी खरेपणानं त्यातला एक शब्द घेतलेला आहे. याचा अर्थ मराठ्यांनीसुद्धा संयम 23पर्यंत 24 डिसेंबरपर्यंत धरणं गरजेचं आहे. मीही धरतोय. 23ला तर आपण आंदोलन पुकारणारच आहेत, आपल्याला जर न्याय नाही मिळाला तर आपण कुठेही मागं हटणार नाही. पण याच्यातून असं दिसतंय की त्यांनी ज्या अर्थी सांगितले नोंदी मिळालेल्याच्या परिवाराला लाभ होणार आहे आणि त्याच्या रक्ताच्या नातेवाईकाला सुद्धा होणार आहे. याचा अर्थ महाराष्ट्रातला एकही मराठा राहणार नाही, सगळ्यांना 100% आरक्षण 24 डिसेंबरपर्यंत मिळेल. नाही जर त्यांनी सुटसुटीत हे समजून सांगितलं तर आंदोलन आपण 24ला पुकारणार आहे.
याचा अर्थ तुम्ही काही अंशी तुम्ही या भाषणानंतर समाधानी झालात, खुश झालात?
खुश झालो आहे पण नाही पण झालो आहे, कारण रक्ताचे नातेवाईक त्या नोंदीवर घेणार आहेत म्हणल्याच्या नंतर मराठ्यांना न्याय मिळणार हे खरं आहे. कारण हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पसरणार आहे त्याचं नातं रक्ताचं, त्यामुळं ते शक्य पण आहे आणि ते पटलावर त्यांचा शब्द आलेला आहे आता. हां, 67पासून नोंदी अगोदरच्या मिळाल्यात, त्यामुळं तो शब्द आता पटलावर आला आहे. परिवाराला द्यायचा एक, दुसरा आला आहे त्याच्या ब्लड रिलेशनला ते देणार आहेत नोंदीच्या, म्हणजे त्याचे नातेवाईक रक्ताचे नातेवाईक आले. एकच शब्द राहिला माझ्या मतानं, आता परत माझं कन्फ्युजन बरंच निघालं, एकच राहिला मधी, तो त्यांनी घेतला. म्हणजे मराठ्यांना आरक्षण 24 डिसेंबरच्या आत मिळतंय.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.